Audio Jungle. Audio Jungle.
Jintur तालुक्यातील पुंगळा रस्त्यावर कुत्रा समोर आल्याने दुचाकी अपघात, एक युवक गंभीर जखमी. परभणी जिल्ह्यातील जिंतूर औंढा महामार्ग रस्त्यावरील पुंगळा शिवारात आज दिनांक 24 ऑक्टोबर दुपारी दुचाकीसमोर अचानक कुत्रा आल्याने झालेल्या अपघातात पिंपळगाव तंडा येथील एक युवक गंभीर जखमी झाला. जखमी युवकाला उपचारासाठी परभणी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. पिंपळगाव तंडा येथील लहू बबन राठोड हा युवक आपल्या दुचाकीवरून पुंगळा रस्त्यावरून जात असताना रस्त्याच्या मध्यभागी अचानक कुत्रा आल्याने त्याच्या गाडीवरील ताबा सुटला. या धडकेत हेल्मेट असूनही राठोड गंभीर जखमी झाला. अपघातानंतर पुंगळा येथील युवक राजेश जगताप आणि विष्णुपंत जगताप यांनी तात्काळ जखमीला जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता तेथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अक्षय भंगिरे यांनी तपासणी केली असता शरीराच्या काही भागावर मार लागल्याने रक्तस्राव होत असल्याचे आढळून आले. प्राथमिक उपचारानंतर जखमीला पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. बातमी देईपर्यंत जिंतूर पोलिसात याबाबत कोणतीही नोंद झाली नसल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.